मनाचं सामर्थ्य.
एकदा एखादी कल्पना स्वीकारली की तिलाच आपलं जीवन सर्वस्व बनवा. सतत तिचा ध्यास धरा, तिची स्वप्न बघा, तिच्यावरच जगा. तुमचा मेंदू, तुमचे स्नायू, तुमचे मज्जातंतू, तुमच्या शरीराचा अणुरेणू त्याच कल्पनेने भरला जाऊ द्या. इतर कोणत्याही विचाराला किंवा कल्पनेला थारा देऊ नका. यशस्वी होण्याचा हाच मार्ग आहे. आपल्याला जर स्वतःला कृतार्थ व्हायचं असेल आणि इतरांचा उद्धार करायचा असेल तर केवळ बडबड सोडून आपल्याला आत आत शिरावं लागेल, अधिकाधिक खोल जावं लागेल. जगातील सर्व द्रष्ट्यांनी, साधू संतांनी, ऋषींनी काय केलं? साधारण मानव कोटी कोटी जन्मांमध्ये ज्या सगळ्या अवस्थांमधून जाऊन मुक्त होत असतो त्या सगळ्या अवस्था त्यांनी आपल्या एकाच आयुष्यात ओलांडल्या. मानव जातीचं अथपासून इथेपर्यंत सगळं जीवन ते स्वतःच्या एका जीवनातच जगले. एका जन्मातच ते आपली मुक्ती साधून घेतात. दुसऱ्या कशाचाही विचार मनात न आणता, दुसऱ्या कशातही आपल्या आयुष्याचा एक क्षणही न दवडता ते मुक्तिलाभाचा अवधी कमी करत असतात, सत्वर मुक्ती प्राप्त करून घेत असतात. हे एकाग्रतेने साधत असतं. एकाग्रता म्हणजेच अनंत शक्ती भांडारातील शक्ती आत्मसात करून घेण्याचं सामर्थ्य वाढवणं आणि त्या योगे मुक्तिलाभाचा अवधी कमी करणं. एकाग्रता जितकी अधिक तितकं अधिक ज्ञान प्राप्त होईल, कारण ज्ञानप्राप्तीचा हाच एकमेव उपाय आहे. चांभार जर आपलं मन एकाग्र करून आपलं काम करेल तर तो जोड्यांना अधिक चांगलं पॉलिश करू शकेल. स्वयंपाकी जर आपलं काम एकाग्र मनाने करेल तर त्याचा स्वयंपाक अधिक चांगला होईल. धनार्जन असो, ईश्वरोपासना असो किंवा दुसरं कोणतंही कार्य असो, मनाची एकाग्रता जितकी अधिक तितकं ते काम चांगल्या प्रकारे होईल. प्रकृतीचे दरवाजे उघडून त्यामधून ज्ञानप्रकाशाचा झोत प्राप्त करून घेण्याचा हाच उपाय आहे. जगात जे ज्ञान दृष्टीला पडतं ते सगळं मानवाच्या शक्तीच्या एकाग्रतेखेरीज आणखी कोणत्या बरं उपायाने मिळवलं गेलंय? हे विश्व स्वतःचे रहस्य आम्हाला उघडी करून दाखवायला तयार आहे. स्वतःच्या रहस्यांची दारं आमच्या समोर उघडायला राजी आहे. पण त्यासाठी ते दार कसं ठोठवायचं, त्यावर आवश्यक तेवढा धक्का कसा मारायचा हे आम्हाला अवगत असलं पाहिजे. तो धक्का देण्याला आवश्यक असलेली शक्ती आणि जोर एकाग्रतेतूनच निर्माण होत असतात. मानवी मनाच्या शक्तीला काही सीमा नाही. ते अधिक जितकं अधिक एकाग्र होईल तितकी एखाद्या गोष्टीवर केंद्रित होण्याची त्याची शक्ती वाढेल. हेच या बाबतीतलं रहस्य होय.
कोणतीही शक्ती निर्माण करता येत नाही, तिला फक्त योग्य दिशा लावून देता येते. म्हणून आपण आपल्या ठाई अगोदरच असलेल्या प्रचंड शक्तीवर नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे आणि आपल्या इच्छाशक्तीच्या सहाय्याने त्यांना केवळ पाशवी स्थितीत राहून न देता आध्यात्मिकरण घडवून आणलं पाहिजे. यावरून हे स्पष्ट दिसून येतं की ब्रह्मचर्य पालन हे साऱ्या नीतिमत्तेची आणि धर्माची कोनशिला आहे. स्वतंत्र आपण क्षणभरही आपल्या मनाचं नियंत्रण करू शकत नाही. फार काय, एखाद्या विषयावर आपलं मन क्षणभरही स्थिर ठेवू शकत नाही. इतर सर्व गोष्टी बाजूला सारून त्या विषयावर ते मन एकाग्र करू शकत नाही आणि तरीही आपण स्वतःला स्वतंत्र म्हणवतो. याचा विचार तर करून पहा. निग्रहशून्य चंचल मन आपल्याला सदैव खाली ओढेल, आपल्याला फाडेल, ठार मारेल आणि निग्रहित नियंत्रित मन आपल्याला वाचवेल, मुक्त करेल. मनुष्य आणि पशु यांच्यातला मुख्य भेद म्हणजे त्यांच्या एकाग्रतेच्या शक्तीतील भेद होय. कोणत्याही प्रकारच्या कामातलं यश हे एकाग्रतेचं फळ असतं. मनुष्या मनुष्यातील भेद सुद्धा त्यांच्यातील एकाग्रतेच्या शक्तीतील भेदांमुळे होतो. निकृष्ट मनुष्याची श्रेष्ठ मनुष्याशी तुलना करून पहा, त्यांच्यातील भेद एकाग्रतेच्या शक्तीतील प्रमाणाचा आहे. सामान्य माणूस नव्वद टक्के विचारशक्ती वाया घालवतो आणि म्हणूनच त्याच्या हातून नित्य घोडचुका होतात. ज्याच्या मनाला वळण लागलेलं आहे असा माणूस कधीही चूक करणार नाही. अगदी क्षुद्र हृदय असलेल्या माणसाकडून कसली अपेक्षा करता तुम्ही? या जगात तरी असल्या लोकांकडून काही होण्याची उमेद नाही. महासागर तरून जायचं असेल तर वज्रासारखी इच्छाशक्ती हवी असते. पर्वतांना सुद्धा भेदून पलीकडे जाण्याचं बळ तुमच्या ठाई असायला हवं. सर्व विश्व बऱ्या आणि वाईट विचारांनी भरलेलं असून त्यांच्यात सुप्त शक्ती आहे. ज्याप्रमाणे एकदा सुरू केलेलं कंपन चालू राहतं, त्याचप्रमाणे विचारांचं कृतीत रूपांतर होईपर्यंत तो विचार विचाराच्या रूपात कायमच राहतो. उदाहरणार्थ, हातातील शक्ती ठोसा मारून प्रत्यक्ष कार्यात परिणत होईपर्यंत ती हातातच सुप्त स्वरूपात विद्यमान असते. आपण बऱ्या वाईट विचारांचे वारस आहोत. आपण स्वतःला शुद्ध केलं आणि सद्विचाराच्या अभिव्यक्तीचं साधन बनवलं तर ते आपल्यात प्रवेश करतील. पवित्र हृदय दुर्विचार कधीच ग्रहण करत नाही. मानवजातीच्या इतिहासाचं परिशीलन केल्यास तुम्हाला दिसून येईल की विश्वाच्या कल्याणाप्रत्यर्थ वेळोवेळी हे अवतार धराधामी आले आहेत आणि त्यांच्या जन्मापासून जणू त्यांचं जीवनोद्दिष्ट सुनिश्चित झालेलं आहे. त्यांचं जीवनव्रत जणू सुस्पष्टपणे ठरून गेलेलं आहे. जीवनात आपल्याला काय करावं लागणार आहे हे जणू काही त्यांनी जन्मापासून जाणलं असतं, पक्क ठरवलेलं असतं.
स्वतःच्या भावी जीवन कार्याचा संपूर्ण आराखडा जणू त्यांच्या दृष्टीसमोर आखलेला असतो आणि तुम्हाला आढळून येईल की त्या आपल्या नियोजित योजनेपासून ते कधी चुकूनही बोटभर देखील ढळत नाहीत. याचं कारण हेच आहे की काही ठरलेलं कार्य करण्यासाठीच ते येत असतात. जगाला एक संदेश देण्यासाठी ते येत असतात. जेव्हा ते बोलू लागतात तेव्हा आलम दुनियेला त्यांचं म्हणणं ऐकावंच लागतं. त्यांच्या बोलण्यातला शब्द आणि शब्द थेट हृदयाला जाऊन भिडतो. ऐकणाऱ्या प्रत्येकाला स्तंभित करून त्याच्यावर प्रचंड प्रभाव गाजवतो. पाठीशी ती शक्ती नसेल तर केवळ शब्दात खरोखर काय ठेवलंय? तुम्ही कोणत्या भाषेत बोलता आहात, बोलताना शब्दांची रचना कशी करता आहात, यावर वस्तुतः काय अवलंबून आहे? तुम्ही व्याकरण शुद्ध बोललात काय किंवा मोठी सरस व्याख्यानं दिलीत काय, त्याचा काय उपयोग? तुमची भाषा मोहक अलंकारादिकांनी नटवलेली असली किंवा नसली म्हणून काय झालं? प्रश्न आहे जगाला देण्यासारखं तुमच्याजवळ काही आहे का नाही याचा. हे काही केवळ कथा कीर्तन ऐकणं नव्हे, ही देण्याची आणि घेण्याची बाब आहे. तुमच्यापाशी देण्यासारखं काही आहे का? असेल तर द्या. तुम्ही जे काही करता ते पूर्ण मन, प्राण, आत्मा ओतून करा. एकदा मी एका थोर संन्याशांना भेटलो होतो. ते आपली स्वयंपाकाची पितळी भांडी इतकी स्वच्छ घासायचे की ती सोन्यासारखी चमकायची. हे काम ते पूजा ध्याना इतकंच काळजीपूर्वक आणि तन्मयतेने करायचे. हे आपलं जीवन जगत असताना पावित्र्य कसं संपादन करायचं? आपण सर्वांनी अरण्यातल्या गुहात जाऊन राहायचं काय? त्यांनी कोणता लाभ होईल? मन जर संयत नसेल तर गुहेत राहण्यापासून काही फायदा नाही, कारण तेच मन तिथे सर्व प्रकारचे व्यत्यय बरोबर घेऊन जाईल. गुहेत आपल्याला वीस सैतान आढळतील, कारण सगळे सैतान आपल्या मनातच आहेत. जर मन ताब्यात असेल तर आपण कुठेही असलो तरी आपण गुहेत असल्यासारखंच राहू. आपली मनोवृत्ती जशी असेल तसं आपल्याला जग दिसतं. आपले विचार वस्तूंना सुंदर बनवतात, आपले विचार त्यांना कुरूप बनवतात. सगळं जग आपल्या मनात असतं. वस्तूंकडे योग्य दृष्टीने पाहायला शिका.